आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आडोसा घेतला आणि पाऊस नाते जोडून गेला. पाऊस आला मोठा, छत्रीत मैत्री जोडून गेला. ही पावसावरील बहारदार कविता अध्यक्ष श्रीकांत मोरे यांनी सादर करत पावस कविता या कार्यक्रमाची सुरुवात केली.
असा वेडावून टाकतोस तू, कधी रुसलो कधी रडलो तुझ्या साथीत रे पावसा. डोळ्यात अश्रू आले, पाऊस पडत असला तर कळत नाही आपण की रडतोय. कधी रुसलो कधी रडलो तुझ्या साथीत रे पावसा, कधी मनमोकळे केले तुझ्या सोबत रे पावसा. कधी रुसलो कधी रडलो तुझ्या साथीत रे पावसा, कधी मनमोकळे केले तुझ्या साथीत रे पावसा. मनसोक्त मस्ती केली, मनसोक्त मस्ती केली तुझ्या सोबत पावसा, मनसोक्त मस्ती केली तुझ्या सोबत पावसा. कितीदा भेटलास वेळेवर ती सोबत असता, कितीदा भेटलास वेळेवर ती सोबत असता. पाऊस भेटला म्हणजे बरं असतं, ती सोबत असता. कितीदा भेटलास वेळेवर ती सोबत असता. एकत्र वेचले साजरे केले आठवते क्षण सायंकाळचे, एकत्र वेचले साजरे केले आठवते क्षण सायंकाळचे. अचानक गाठले सागर किनारे नव्हता आडोसा तेव्हा. पावसा तो अचानक गाठले सागर किनारे नव्हता आडोसा तेव्हा. तूच माझी गझल तूच माझी कविता, तूच माझी गझल तूच माझी कविता. सच्चा मित्र कठीण समय तू होता. तूच माझी गझल तूच माझी कविता, सच्चा मित्र कठीण समय होता. तुझ्या आठवणीत अजून तोच ओलावा आहे रे पावसा, तुझ्या आठवणीत अजून तोच ओलावा हिरवेपणा आहे रे पावसा. पावसा कठीण समयी तू मला मदत केलीस ती सोबत असता. पावसा कठीण समयी मला मदत केलीस ती सोबत असता.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम सोलापूर आणि मनोरमा साहित्य मंडळी सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं पावस कविता हा पावसावरील आधारित कवितांचा कार्यक्रम रविवारी सकाळी 11 वाजता उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी श्रीकांत मोरे हे होते. मनोरमा सांस्कृतिक भवन, बेंगळुरू नगर येथे झालेल्या कार्यक्रमात व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून मसापचे कार्यवाह तथा साहित्य पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक राजशेखर शिंदे, सौ शोभा मोरे, सौ अस्मिता गायकवाड, डॉक्टर रुचा मोरे पाटील, संतोष सुरवसे, सौ शिल्पा कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेला अनेकांनी पावसावरील कविता सादर केल्या.
ते आहे जीवन नाही. अंगोपांगी वेगीवर.
अंगोपांगी वेलीवरती फुले गोजिरी उमलत होती. अंगोपांगी वेलीवरती फुले गोजिरी उमलत होती. सुगंध पसरत फांदीवरती डुलते आहे जीवन गाणे. सुगंध पसरत फांदीवरती डुलते आहे जीवन गाणे. गगनामध्ये रंग विखुरले, गगनामध्ये रंग विखुरले, हिरवे पिवळे निळे जांभळे.
ढगाढगाचे युद्ध जुंपले, काळे पिसाट पळू लागले. हातात त्यांच्या लकलक पाती गर्जून गर्जून वरडत होती. अश्ववायूचे भणाट सुटती धुळतयांची पृथ्वीवरती. कुणी मोडिले हाड कुणाचे ढगा आडन दाठगळाचे. घायाळाचे डोळे भरले टपटप पाणी गळू लागले. नदीत लपले ओघळ नाले, प्रियकर भवरे उपंग झाले. बदकानेही केली राहुटी, कमळ फुलाची फुले गोमटी. गडबड गोंधळ तळ्यात चाले, गडबड गोंधळ तळ्यात चाले, गस्त घालण्या बेडूक आले. किरण
शॉर्ट आणि स्टोऱ्यांनी उच्छाद मांडला आहे आणि रिअल जीवनामधला इंटरेस्ट संपला आहे. आणि शेर पहा, सगळ्यांना भिडणारा शेर आहे. भुरळून नका ना जाऊ सत्तांतर झाले म्हणून, भुरळून नका ना जाऊ सत्तांतर झाले म्हणून, बकऱ्यांनो केवळ आपला खाटीक बदलला आहे. आणि पावसाची गझल आहे.
माझं माहेर. माहेर म्हणजे काय असतं? माहेर म्हणजे माझं इंदिरानगर. फक्त आई पप्पांचं नाही तर काका काकू आणि सगळ्यांची घर. माहेर म्हणजे काय? सकाळचा आई पप्पांसोबतचा चहा आणि ती चाय पे चर्चा, आईच्या हातचं जेवण आणि तुला आवडतंय म्हणून काकूने केलेली भाजी. माहेर म्हणजे काय? मुलांसोबत खेळलेला डबा एक्सप्रेस चॅलेंज, पिझ्झा पार्टी आणि खूप सारे गिफ्ट्स. माहेर म्हणजे काय? रात्रीच्या कधीही न संपणाऱ्या भावा बहिणींसोबतच्या गप्पा आणि त्यासोबतची ती स्पेशल नाईट कॉफी आणि बरंच काही. माहेर म्हणजे काय? आईकडून आणि दीदीकडून केलेली ऑइल मसाज, बहिणीकडून घेतलेली फेशियल केअर आणि भाचीकडून घेतलेली नेल केअर.
रेशीम रेशीम क्षण मनी घातले पावसाने, मनात फुलली हिरवळ पावसाने, फुलपाखरू मन झाले पावसाने. तर अशी ही छोटीशी कविता श्रीकांत मोरे साहेबांचीच आहे. पण पाऊस आपल्याला काय देतो? खूप काही देतो. अनेक आठवणी प्रत्येकाच्या मनात जाग्या झालेल्या असतील. पहिला पाऊस असेल, पहिल्या पावसाबरोबरच्या काही आठवणी, आनंदाच्या क्षणी आपण नेहमीच आठवतो की आनंदाचे क्षण आहेत ते आठवले तर कदाचित आपल्याला जास्त चांगला त्याचा उपयोग होतो. तर
पाऊस नेहमी असं म्हणतो आपण की एकदा मला शायरी आठवतीये, ए बारिश ए बारिश इतना मत बरस कि वो आने न पाए, ए बारिश इतना मत बरस कि वो आने न पाए, उनके आने के बाद इतना बरस कि वो जाने न पाए.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. सर्व कवी कवयित्रींचा सत्कार करून सहभाग प्रमाणपत्रही यावेळी देण्यात आलं. या कार्यक्रमाचं स्वागत सौ अस्मिता गायकवाड यांनी केलं. प्रास्ताविक सौ शोभा मोरे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन विद्या भगरे भोसले यांनी केलं. अभिराम सराफ यांनी म्हटलेल्या पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.